रामायणाची ओळख.
रामायणाची ओळख.
श्रीराम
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 श्रीराम.
श्रीराम.
14,000 वर्षापूर्वी
14,000 वर्षापूर्वी श्रीराम
श्रीराम भारतामध्ये होऊन गेले.
भारतामध्ये होऊन गेले.
राम हा तुमच्या माझ्यासारखाच
राम हा तुमच्या माझ्यासारखा
माणूस होता.
माणूस होता.
राजा दशरथ
राजा दशरथ
यांचा मुलगा होता.
यांचा मुलगा होता.
पण तो सर्वोत्तम माणूस होता.
पण तो सर्वोत्तम माणूस होता.
पुरुषोत्तम होता.
पुरुषोत्तम होता.
म्हणजे उत्तम पुरुष होता.
म्हणजे उत्तम पुरुष होता.
लहानपणी तो तुमच्यासारखाच
लहानपणी तो तुमच्यासारखा
लहान मुलगा दिसायचा.
लहान मुलगा दिसायचा.
पण त्याच्या अंगात
पण त्याच्या अंगात
खूप चांगले गुण होते.
खूप चांगले गुण होते.
तो सुसंस्कारी होता.
तो संस्कारी होता.
विश्वामित्र ऋषींसोबत
विश्वामित्र ऋषींसोबत जंगलात जाऊन
जंगलात जाऊन त्यांनी राक्षसांचा
त्यांनी राक्षसांचा नायनाट केला.
नायनाट केला. विश्वामित्र ऋषींसोबत
विश्वामित्र ऋषींसोबत
नेपाळमधील जनकपुरी या गावी
नेपाळमधील जनकपुरी या गावी जाताना
जाताना त्यांनी अहिल्येचा उद्धार केला.
त्यांनी अहिल्येचा उद्धार केला.
एका शापामुळे
एका शापामुळे
अहिल्येचा दगड झाला होता.
अहिल्येचा दगड झाला होता.
रामाने त्या दगडाला
रामाने त्या दगडाला
आपले पवित्र पाय
आपले पवित्र पाय लावल्या लावल्या
लावल्या लावल्या अहिल्या प्रकट झाली.
अहिल्या प्रकट झाली.
रामाने स्वयंवरामध्ये
रामाने स्वयंवरामध्ये
शिवधनुष्य मोडून
शिवधनुष्य मोडून
सीतेशी लग्न केले.
सीतेशी लग्न केले.
रामाचे लहान भाऊ
रामाचे लहान भाऊ
लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न
लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न
यांचे सुद्धा
यांचे सुद्धा
सीतेच्या लहान बहिणीशी
सीतेच्या लहान बहिणीशी लग्न झाले.
लग्न झाले. अयोध्या नगरीमध्ये
अयोध्या नगरीमध्ये
आनंदी आनंद झाला.
आनंदी आनंद झाला.
नंतर रामाला
नंतर रामाला
14 वर्षे
14 वर्षे
वनवास सहन करावा लागला.
वनवास सहन करावा लागला.
सोनेरी हरणाचा
सोनेरी हरणाचा
पाठलाग करता करता
पाठलाग करता करता
दुष्ट राक्षस रावणाने
दुष्ट राक्षस रावणाने
सीतेचे अपहरण केले.
सीतेचे अपहरण केले.
सीतेला पळवून नेले.
सीतेला पळवून नेले.
सीतेला सोडवून आणण्यासाठी
सीतेला सोडून आणण्यासाठी
राम लंकेत गेला.
राम लंकेत गेला.
या मोहिमेमध्ये
या मोहिमेमध्ये
जटायूचा मृत्यू झाला.
जटायूचा मृत्यू झाला.
त्यांनी सुग्रीवाशी
त्यांनी सुग्रीवाशी
हात मिळवणी केली
हात मिळवणी केली
आणि वालीला मारले.
आणि वालीला मारले.
समुद्र ओलांडला.
समुद्र ओलांडला.
रावणाचा भाऊ
रावणाचा भाऊ कुंभकर्ण त्याला मारले.
कुंभकर्ण याला मारले. हनुमानाच्या मदतीने
हनुमानाच्या मदतीने
श्रीलंकेला आग लावली
श्रीलंकेला आग लावली
आणि सीतेची
आणि सीतेची
कैदेतून सुटका करून
कैदेतून सुटका करून
अयोध्येत परत आणले.
अयोध्येत परत आणले.
ही आहे रामायणाची थोडक्यात ओळख.
ही आहे रामायणाची थोडक्यात ओळख.
प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.
जय! जय! जय!